नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण एरंड या वनस्पतीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. एरंड ह्या वनस्पतीचे काय फायदे आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एरंडाच्या तेलाचं पचन होत नाही. एरंडाचं तेल हे गुरु, स्निग्ध, त्याचबरोबर उष्ण गुणधर्माचं आहे आणि शरीरातील वात आणि कफ दोषाचं शमन करणे आहे. ज्या लोकांची प्रकृती वात आणि कफ प्रधान आहे अशा लोकांसाठी एरंडाचं तेल हे अतिशय उत्तम आहे. एरंडाचं तेल हे वर्षातून 2 वेळा सेवन केलं पाहिजे. साधारणतः उपाशी पोटी 20 ते 30 ml या प्रमाणामध्ये एरंडाच्या तेलाचं सेवन केलं पाहिजे. एरंड तेलाचं सेवन ज्या दिवशी करायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपण हलका असा आहार सेवन करायचा आहे आणि सकाळी 4 ते 5च्या दरम्यान आपण 20 ते 30 ml एरंड तेलाचं सेवन करायचं आहे. एरंड तेल हे हलकंसं कोमट करायचं आहे आणि कोमट पाण्यासोबत एरंड तेलाचं सेवन करायचं आहे. एरंड तेलाचं सेवन केल्यामुळे कोष्ठाची शुद्धी होते. कोष्ठाची शुद्धी होते म्हणजेच काय, आतड्यांमध्ये संचित असलेला मल हा पूर्णपणे बाहेर निघतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या वात दोषाचं शमन होतं आणि कोष्ठाशी संबंधित जर काही विकार असतील तर तेही कमी होतात. आमवात या व्याधीमध्ये तर एरंड तेल हे उत्कृष्ट असं औषध आहे. त्याचं सेवन कशा पद्धतीने करायचं आहे ते आपण आता जाणून घेऊया. सकाळच्या वेळी सुंठ आणि गुळवेल याचा काढा बनवायचा आहे. याचा काढा बनवण्यासाठी 1 इंच सुंठीचा तुकडा, 1 कप पाणी आणि साधारणतः 1-2 इंच गुळवेल म्हणजेच गुडूचीचा तुकडा आपण घ्यायचा आहे. ते 1 कप पाण्यामध्ये अर्धा कप होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर ते गाळून घेऊन त्यामध्ये 1 ते 2 चमचे एरंड तेल मिक्स करून त्याचं सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे. या काढ्यामुळे आमवात या व्याधीमध्ये असणाऱ्या वेदना आणि सूज कमी व्हायला मदत होते. आमवात या व्याधीमध्ये आम हा शरीरामध्ये संचित झालेला असतो, त्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं तेल आपण या व्याधीमध्ये सेवन करू शकत नाही. जर आपण कोणत्याही तेलाचं सेवन केलं तर त्यामुळे आम हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो आणि स्रोतरोध जास्त प्रमाणामध्ये होऊन त्यामुळे वेदना होतात. परंतु एरंडाचं तेल जर आपण सेवन केलं तर ह्या वेदना कमी होतात, कारण एरंड तेलाचं शरीरामध्ये पचन होत नाही. ते शरीरामध्ये पचन न होता शरीरातील वात आणि कफ दोषाचं शमन करतं आणि स्रोतरोध कमी होतो. त्यामुळे आमवात या व्याधीमध्ये एरंड तेलासारखं दुसरं कोणतंही औषध नाही.
त्याचबरोबर जर स्त्री किंवा पुरुष यांच्यामध्ये शुक्र धातूशी संबंधित जर काही समस्या असते, उदाहरणार्थ स्त्रियांमध्ये मासिक पाळीशी संबंधित काही तक्रारी असतील, मासिक पाळीच्या वेळेस होणाऱ्या तीव्र वेदना आहे, त्याचबरोबर अंगावरून कमी जाणं किंवा इतर काही त्रास असतील तर त्यासाठी त्यांनी मासिक पाळी येण्याच्या अगोदर 8 दिवस रोज 1 चमचे एरंड तेलाचं सेवन केलं तर त्यांना त्रास कमी होतो. त्याचबरोबर पुरुषांमध्येही जर शुक्र धातूशी संबंधित काही तक्रारी असतील तर त्यांनीही एरंड तेलाचं सेवन केलं पाहिजे. जरी आपल्याला काही त्रास नसतील तरीही वर्षातून 2 वेळेला साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबर महिना आणि वसंत ऋतू या 2 ऋतूमध्ये आपण एरंड तेलाचं सेवन केलं पाहिजे. एरंड तेलाचे आपण जे गुणधर्म पाहिले आहेत ते वात दोषाच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. त्यामुळे ज्या लोकांना वात व्याधी झालेला आहे किंवा वात व्याधी होऊ शकतो किंवा वात प्रकृती आहे अशा लोकांनी नियमित स्वरूपामध्ये एरंड तेलाने मसाज केली तर त्यांना वात व्याधी होणार नाहीत किंवा वातव्याधी बरे होतात. त्याचबरोबर जर त्यांनी एरंड तेलाचं सेवन केलं तर त्यामुळेही त्यांचा वातव्याधी हा बरा होतो. एरंड तेल हे केसांसाठीही अतिशय चांगलं आहे. एरंड तेलाने केसांच्या मुळांना जर मसाज केली तर केसांमध्ये असणारा कोंडा कमी होतो आणि केसांमध्ये असणारा कोरडेपणाही कमी होतो. केसांची वाढही लवकर होते. केसांबरोबरच त्वचेमध्येही जर कोरडेपणा जास्त असेल किंवा सोरायसिस सारखा व्याधी असेल ज्याच्यामध्ये त्वचेमध्ये कोरडेपणा जास्त आहे त्यामुळे खाज ही जास्त प्रमाणामध्ये येत आहे, अशा व्याधींमध्येही एरंड तेलाने मसाज केली तर त्वचेचा कोरडेपणा हा कमी होतो. सांधेदुखीचा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा शरीरावर कुठेही सूज आली असेल किंवा एखाद्या ठिकाणी मार लागल्यामुळे सूज आली असेल तर त्या ठिकाणी एरंडाचं पान घेऊन त्याच्यावर एरंडाचं तेल लावायचं आहे आणि ते पान तव्यावर गरम करून ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होत आहेत अशा ठिकाणी ते बांधून ठेवायचं आहे. यामुळे सांध्यांवर असणारी सूज कमी होते आणि वेदनाही कमी होते. एरंडाचं तेल हे कोष्ठशुद्धी करणारं, शोथहर आणि वेदना स्थापन आहे. त्यामुळे पोटामध्ये जर कुठे सूज आलेली असेल किंवा वेदना होत असतील, पोटामध्ये कुठे गाठ असेल किंवा वारंवार पोटामध्ये गॅसेसचा त्रास होत असेल तर आपण एरंड तेलाचं नियमित प्रमाणामध्ये सेवन करावं. त्यामुळे पोटामध्ये असणारी सूज कमी होते, कोष्ठाची शुद्धी होते आणि पोटामध्ये होणाऱ्या गॅसेसचं प्रमाणही कमी होतं. एरंड तेल हे वयस्थापन म्हणजेच अँटी एजिंग काम करणार आहे. एरंड तेलाचं सेवन केल्याने शरीरामध्ये वाढलेला वात आणि कफ कमी होतो. त्याचबरोबर एरंड तेलाने जर आपण नियमित स्वरूपामध्ये मसाज केली किंवा आपण जे तेल मसाज करण्यासाठी वापरत आहोत त्याच्यामध्ये थोडं एरंडाचं तेल वापरलं तर त्यामुळे वय वाढल्यामुळे त्वचेवर ज्या सुरकुत्या पडतात त्या कमी प्रमाणामध्ये पडतात. ज्या लोकांना दम्याचा त्रास होत आहे अशा लोकांनी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये एरंड तेलाचं सेवन हे जरूर करावं. त्यामुळे त्यांच्यामध्ये वाढलेला वात आणि कफदोष हा कमी होतो आणि त्यांना होणारा दम्याचा त्रासही कमी होतो. प्रकारे सर्व प्रकारच्या वात आणि कफदोषांवर अतिशय गुणकारी असणार आणि स्वस्तातलं असं एरंड तेल हे एक औषध आहे. याचा सर्वांनी जरूर वापर केला पाहिजे. जरी आपल्याला काही त्रास नसेल तरी सुद्धा वर्षातून दोनदा आपण एरंड तेलाचं सेवन केलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला जर वात आणि कफदोषाशी संबंधित जर काही त्रास असतील तर ते कमी होतील किंवा होणारच नाही. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.